हॅलो, नमस्कार, मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. बाबू, तू आता निनी करून उठला. सो मी आता विचार करत होते की अयांश उठायच्या अगोदर मी थोडंफार आवरेन, पण मला नाही मिळालं, कारण अयांश उठला, मम्मा मम्मा करायला लागला, तर म्हटले चला आता माझा काही व्हिडिओ वगैरे होणार नाही, पण मी थोडीफार इथे तयारी करून ठेवलेली आहे. आता फक्त मी कलश तयार करून ठेवून जाईन, बाकी सगळ्या गोष्टी तशाच मी संध्याकाळी येऊन करेन, कारण आता मला दीपकचं जेवणही वगैरे बनवायचं आहे. म्हणजे ऑलमोस्ट बनवून झालेले आहे, चपात्या करायच्या आहेत, भाजी करून झालेली आहे, कुकर लावून झाली, माझ्यासाठी खिचडी बनवायची आहे आणि मला एक व्हिडिओ बनवायचा होता, तो देखील आता बघू बनवायला मिळतोय की नाही, कारण आयुषने गडबड केली तर मला करायला मिळणार नाही. खूप लवकर उठला बोका. अयांश इकडे बघ, इकडे बघ, तू का लवकर उठला? तू लवकर का उठला? का उठला? ठीक आहे, एनिवेज सो आता मी करून घेते जेवढं मला बघायला म्हणजे आवरायला मिळेल तेवढं मी आवरून घेते. आणि ह्या बाळाचं पण करायचं आहे मला सगळं, तर ते मला 9:15, 9:20पर्यंत घर सोडायचं आहे, तर वाजले 8:20 झालेले. सो एक तास आहे माझ्याकडे. ठीक आहे, चला आता बाबू सगळ्यांना गुड मॉर्निंग, मामाच्या बछड्याच्या गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. थंडी खूप आहे, अजिबात उठायला होत नाही, पण आज व्हिडिओ बनवायचा होता तर पटकन बोका उठला माझा, हो ना. चला चल <laughs> आता आलेली आहे आणि माझं बऱ्यापैकी एवढंच सेट झालेलं आहे. सो मी आवरून घेते, लादी वगैरे पुसायची आहे. सो दीपक हेल्पिंग हँड माझ्यासाठी आहे. चला तर मी जेवणाला सुरुवात करते. त्या अगोदर मी बटाटे बॉईल करून घेते आणि हे करून घेते, देवाची मांडणी करून घेते. आयुषला दीपक आणेलच तेव्हा. आणि छान मी असे कानातले घातले. आज मी दिवसभर असं काहीतरी केलं आहे, कारण ऑफिसमध्ये मला सगळे म्हणत होते की मॅडम तुम्ही असलं काहीतरी घाला, आणि मला खरंच ते आवडलं. चला ना. आज मी बऱ्यापैकी लवकर आली होती ऑफिसवरनं, म्हणजे सुटली मी बरोबर टायमावरती. फक्त एवढंच की मी प्रॉपर टाईम शेड्यूल करून आली होती, की जसं ट्रेन कधीची आहे, तिकडनं बाय वॉक कसं आहे, आणि नेरूळ स्टेशनवरून डायरेक्ट मी ऑटोने आली, त्याच्यामुळे लवकर आली. आणि दीपक पण घरी होता, तर मला माहिती होतं की तो आयुषला घेऊन येईल, म्हणून मी इथे पटकन आवरून घेते. पहिले मी बटाटे लावून घेतले कुकरला, म्हणजे कुकर वगैरे झाली तर त्याच साईड मी म्हटली ना की दीपक मला आहे हेल्प करायला, तो सो त्यांनी लादी पुसून घेतली. सो मी नेहमी लादी संध्याकाळचे पुसून घेते, त्याच्यामुळे ती रोजची सवय असल्यामुळे आज सकाळी माझी गडबड झाली, म्हणून मला फरशी पुसायला मिळाली नाही, कारण मी सकाळचा कचरा काढते आणि संध्याकाळची लादी पुसते. जेव्हा सगळं आवरतं रात्रीचं म्हणजे क्लिनिंग वगैरे झाली की मला लादी पुसल्याच्या नंतरच झोप लागते. सो म्हणून हे थोडंसं रुटीन माझं असं फिक्स झालं होतं, म्हणून सकाळी लादी पुसणं माझ्यासाठी अवघड झालं होतं. असं म्हणजे ठीक आहे, घरी जाईन तेव्हा पहिली लादी पुसेन, पण दीपक बोला मी करतो, तू तुझा आवर म्हणून. म्हणून मी पटकन बटाट्याची भाजी करण्यासाठी कुकरला बटाटे लावून घेतले. आणि आता इथे मी देवाच्या पूजेची मांडणी करून घेते आहे. आणि सकाळी काय झालं होतं की नुकतीच मी काहीतरी व्हिडिओ शूट करायच्या ह्याच्याने माझी लाईटच निघून गेली, म्हणून येताना दीपकला म्हटली बल्ब घेऊन ये, जेणेकरून उजेड होईल. रात्री मग एका बल्बवरती थोडंसं हे होतं आहे, म्हणून इथे थोडंसं ना बल्ब चेंज झाल्यामुळे थोडंसं उजेड म्हणजे ये जा ये जा असा होतो आहे. सो इथे आणि काल पण मला ना देवाच्या सामानाची जी काही तयारी असायची ती करायला अजिबात मिळाली नव्हती. मी एका ठिकाणी गेली होती, जे <laughs> तुम्हाला माहितीच आहे की बरंच काही आहे. मी म्हटले 2 महिन्यामध्ये माझं शेड्यूल खूप फिक्स आहे आणि मी ऑफिसला देखील काल गेली नव्हती, कारण थोडासा आराम पण करायचा होता, कारण कामाचा एक्झर्शन एवढं झालं होतं ना की मला बॉडी, मी म्हणते ना, करायची खूप इच्छा आहे, पण मला असं बॉडीच पुश होत नाही की मी हे करू की नको करू, असं होऊन जातं आहे माझं. पण काय करणार, केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे माझा. मग मी काल सुट्टी घेतली होती, आराम केला होता आणि माझं जे इम्पॉर्टंट काम होतं त्यासाठी आम्ही गेलो होतो. आता जवळच ते लवकरात लवकर ते पूर्ण होईल आणि खरंच खूप हॅपी आहे. ह्या वर्षामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडल्या आणि पुढील वर्षामध्ये सुद्धा नवनवीन अशाच म्हणजे होऊ दे, खूप भारी जाऊ दे असंच मला म्हणायचं आहे. आणि छानपैकी माझा कलश देखील तयार होऊन झालेला आहे. आणि ह्यावेळेला दाखवलं नाही की कशी मी तयारी केली, कारण सकाळी पूर्ण माझी गडबड झाली होती, त्याच्यामुळे फक्त मी जे फक्त घासून पुसूनच ठेवलं होतं, अशी मांडणी वगैरे केली नव्हती. त्याच्यामुळे माझ्याकडे दुप्पट आता मला एनर्जी गेन करावी लागते आहे, कारण देवाची मांडणी करायचं म्हणजे प्रॉपर काळजीपूर्वक करून करायचं होतं. थोडं थोडं माझी गडबड होत होती, कारण आयेश यायच्या टायमाला झाला होता, दीपक त्याला घेऊन गेला होता. आणि आता बघा मी इथे फ्रूट्स लावल्यानंतर मला कळलं, अरे मी देवाला वस्त्रच घालायला विसरली. सो तिथे पटकन मी वस्त्र लावून घेतली आहेत आणि खरंच खूप छान वाटतं आणि एवढं भारी वाटतं की म्हणजे जेवढी मी थकून आली होती कामावरनं तेवढी ती माझी एनर्जी म्हणजे अजून मला मध्ये एनर्जी मिळाली, कारण ती करण्याची जी बघा देवीचा चेहरा बघूनच आपल्याला एवढं प्रसन्न वाटतं की एकदम फुल आपण एनर्जेटिकनी भरू असं होतं आहे. सो इथे माझं बऱ्यापैकी आवरत होत होतं छानपैकी. ह्यावेळेला मला एवढं काही आणायला मिळालं नव्हतं, मी फक्त हे आपली खाऊची पानं, फ्रूट्स आणि फळं एवढंच घेऊन आली होती. तरी पण मी माझे बघा 100% देण्याचा प्रयत्न करते आहे. आणि नुकताच दीपक आला होता आयेशला घेऊन आणि आयेश एवढी प्रचंड चिडचिड होत होती ना, कारण त्याला कसं होतं ना की जेव्हा त्याचे पप्पा त्याला घ्यायला जातात तर त्याचं थोडंसं असं वाटतं की गाडीवरनं त्याला फिरवणार म्हणून. पण आज पूर्ण गडबड होती, दीपकला पण जायचं होतं नाईट शिफ्टला, सो माझं पण काम करायचं होतं एकाच वेळात सगळ्या गोष्टी. मी पण कामावरून आली होती, तर तेवढं पटापट आवरण्याची तेवढी ही नव्हती, शक्ती नव्हती, पण ठीक आहे, त्याला बघत मी थोडं थोडं करत होती. थोडंसं मला लेट झालंच, एवढं काही नाही, पण ठीक आहे. 8:30 8:45 वाजेपर्यंत माझं म्हणजे आवरायला मला तेवढा वेळ लागलाच, पण ठीक आहे, तेवढं साहजिकच होऊन जातो. आपण दोघं पण वर्किंग असतो तर सगळ्या गोष्टी परफेक्ट होतील असं नसतं, मागे पुढे होऊन जातं. तरी पण दीपक मला खूप हेल्प करतो आता सध्या, म्हणजे जेव्हापासून मी जॉबला लागली ना तेव्हापासून तो खूप हेल्प करतो आयांशच्या बाबतीमध्ये. घरच्या कामांमध्ये अजून तेवढंसं त्याला ग्रीप मिळालेला नाही, कारण की पहिल्यापासून नाहीच करत ना पुरुष, म्हणजे सगळीच करत अशी नाही आणि त्याला सवय नाही त्या गोष्टींची, त्याच्यामुळे तो हळूहळू करत राहतो. आणि एकदम त्याला पण जर आला ना तर त्याची पण चिडचिड होऊन जाते, कारण त्याला त्या गोष्टींची सवय नसते आणि आपण लेडीज त्याच्यामध्ये एक्सपर्ट असतो, सगळ्या गोष्टी माहिती असतं. सो फायनली माझी देवाची पूजा छान झाली होती. बघू शकता किती मस्त प्रसन्न वाटते. सिम्पल सोबर आहे एकदम, असं काहीतरी झगमग नाही, सिम्पल केलं आहे आणि खरंच खूप भारी वाटते. आणि आत्ता माझं झालं, म्हणजे पूजा करेपर्यंत मला 7:30 वाजले आणि त्यानंतर माझी कुकर बटाट्याची कुकर झाली होती, म्हणून मी म्हटली चला आता आपण इथे छानपैकी भात आणि डाळीची कुकर लावून घेऊया. म्हणजे एका साईडला कुकर झाली की मला पुऱ्या करायचं, आज मला पुऱ्या करायचा बेत होता माझा, कारण मला मनापासून इच्छा होती की पुऱ्या खाव्या पुऱ्या खावा. मला वाटतं 1-1.5 महिन्यापासून मी तेलकट पदार्थ बनवला नाही, इवन मी वडापावसुद्धा बनवला नव्हता, कारण घशाचा एवढा त्रास झाला होता, प्रचंड त्रास झाला होता. लिटरली ऑफिसमध्ये मी खूप खोकायची, खूप खोकायची आणि मला थोडंसं भीती वाटायचं की माझं इन्फेक्शन इतरांना होऊ नये म्हणून मी त्याची काळजी घ्यायची. सतत गरम पाणी प्यायची आणि गरम पाणी पितो, बरंच काही आपण काढा करून पितो आहे, कारण बाहेरचं जे वातावरण झालं एवढं विचित्र झालं की समजेना की नॉर्मल होतं आहे की एक जस्ट इन्फेक्शन म्हणून झालेलं आहे, तर तेच काहीच कळत नव्हती. म्हणून मी खूप प्रिकॉशन्स घेत होती, म्हणून तळलेले पदार्थ अजिबात खात नव्हती. 2-3 दिवस बरे झालेले आहेत, त्याच्यामुळे मला पुरी खायची इच्छा झाली आणि बटाट्याची भाजी बनवायची म्हणजे अजून इच्छा झाली होती. आणि मध्ये मध्ये आयांशला हे पाहिजे असतं, ते पाहिजे असतं, टोमॅटो सॉस हवा असतो त्याला प्लेटमध्ये आणि छानपैकी त्याला बोटाने <laughs> खायचं असतं. असं प्रत्येक मुलाचं असतं की बाबा म्हणजे चॉकलेट्स असू दे किंवा मेल्ट केलेलं चॉकलेट आयुषला प्रचंड आवडतं आणि तो त्या बोटाने खात राहतो, जसं की त्याला सॉस देखील आवडतात. सो कुकर होत होते, एका साईडलाच ह्याचा पीठ म्हणून घेतलं होतं, पुऱ्यांचा पीठ म्हणून घेतलं होतं आणि बटाटेसुद्धा थंड झाले होते. तर पटकन मी हे करून घेते. बटाटे मध्ये मध्ये ना ते काळे निघत आहेत ना, तर असं वाटतं की आपण आणतो बटाटे पण मध्ये 1-2 हे खराब निघून जातात, कारण मध्ये काळे वगैरे निघून जातात, येऊन जातात आणि ते फेकण्यात होऊन जातं. मग भाजी जी आपण त्या प्रमाणात ठरवलेली असते तेवढी कमी होऊन जाते. सो दीपकने आयुषला ते बऱ्यापैकी बघत होता आणि ते मी कुकर माझी होत होती, भाजीला फोडणी होत होती. प्रचंड घाई माझी बघा लगबग एवढी होती की कधी म्हणजे मला तरी असं वाटत होतं की 8:30पर्यंत माझं व्यवस्थित नैवेद्य म्हणजे हे हवा, पण तसं होईल की नाही मला तोच डाऊट होता, कारण मला पुऱ्या पण करायच्या होत्या आणि प्रचंड मला म्हणजे थोडंसं हे लेज म्हणजे हेच वाटत होतं की हळूहळू करूया, कारण एकदम मी जर केलं माझा पाठीचा त्रास देखील होईल. आणि मी 2 दिवस पूर्वीच ठीक झाली होती, कारण मी एक दिवस पूर्णपणे सुट्टी घेतली होती आणि छानपैकी आराम केला होता. ऑफिसची सुट्टी घेऊन मी आराम करते आणि पुन्हा जर कामाला नव्याने तशी सुरुवात करते ते खूप चुकीचं आहे, कारण त्याचा त्रास मला होईल, ऑफिसमध्ये देखील सुट्टी होईल, कामाच्या ऑफिसमध्ये सुद्धा गडबड होईल. सो या गोष्टी सगळ्या मी डोक्यात ठेवल्या आणि म्हटली रेश्मा, जेवढं तुझ्याने होईल ना तेवढं हळूहळू कर, not necessary की पटकन झालं पाहिजे. देवाला साधा दुधा आणि गोड गुळाचा नैवेद्य दाखवला तरी खूप भारी असतो. सो जेवढं तुझ्याने जमेल तेवढंच कर. सो बटाट्याची भाजी झालेली आहे आणि आता नुकतीच आयशला बघत होती, कारण आयश मम्मा मम्मा करत होता, कारण त्याला माहिती आहे मी इथे व्हिडिओ शूट करते. सो आता आला बघा माझा बोका आणि त्याला म्हटली, आयांश आरती कर बघू दे, जय जय कर बघू दे. खूप खूप त्याचं डोकं एवढं शार्प झालं आहे, फक्त थोडं बोलताना तो स्लो बोलतो, बाकी त्याचं डोकं शार्प एवढं आहे की विचारू नका. प्रत्येक एक एक गोष्ट त्याच्या लक्षात राहते कुठे ठेवलेली. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू, कामाची गोष्ट नाही, अननेसेसरी जी मुलांना नको असतात ना गोष्टी, खाऊ, चॉकलेट, हे त्या गोष्टी त्याच्याबरोबर डोक्यात असतात, पण कामाच्या गोष्टी त्याच्या अजिबात <laughs> डोक्यात अजिबात राहत नाहीत. एनिवेज, तर इथे मी आता शेवयाची सुख शेवया बनवून घेत होती आणि लागलीच मला सकाळ लक्षात आलं होतं की माझी साखर संपलेली आहे, पण एवढा आळशीपणा की नंतर करेन करेन, मग कामाच्या गडबडीमध्ये माझं असं होऊन जातं. पटकन मी टाकीमधून साखर काढली आणि पटकन भरून घेतली. सिम्पल आजचं जेवण होतं, पुरी भाजी आणि डाळ भात, शेवयाची खीर आणि छान पापड मी आणले होते. गेल्याच्या गेल्या डीमार्टच्या जेव्हा मी खरेदारी केली होती ना, तेव्हा मी ते पापड बघितले होते, मला छोटेसे वाटले. बाय वन सॉरी हां, ते buy one get one free असं काहीतरी होतं. सो म्हटली एकच घेऊया, जर चांगले निघाले तर नेक्स्ट टाईम घेईन. सो त्याचा शुभारंभ मी आजच केला आणि ते माझी खीर पण मी थोडीशीच केली, कारण जास्त करत नाही, मग अननेसेसरी उरून जातं आणि उपवास म्हणाल तर मला जास्त जेवण जात नाही, कारण दिवसभर आपण नॉर्मल फळ फ्रूटवरतीच राहिलेलो असतो. आणि मी तर खिचडी खाते, खिचडी मला आवडत नाही, पण मला उपवासासाठी दुसरा काही ऑप्शन नसतो म्हणून मी खात राहते. सो इथे माझी भाजी पण झाली होती आणि खीर देखील माझी नरम झाली होती. तर पीठ चपात्या <laughs> पुऱ्यांचं पीठ मी मळून घेते आणि इथे माझं थोडंसं बॅटरी मोबाईलची ही झाली होती म्हणून मी चार्ज लावून घेतली होती. सो खूप आजचा दिवस खूप प्रचंड गडबडीचा होता की जी मनात इच्छा होती की मला हे करायचं आहे ते करायचं, पण तसं होत नाही, त्याला टाईम जातो, साहजिकच आहे, आपण जसं ठरवू तसं होत नाही. पण लगबग असते ना की मला असं कधी देवासाठी करायचं आहे, नैवेद्य करायचं आहे, तीच लगबग मी तुमच्यासोबत माझी शेअर केली, जे की सकाळी माझं प्रॉपर तेवढं शूट झालं नाही, पण ठीक आहे, आत्ता मी तुमच्यासोबत प्रॉपर शेअर करते आहे माझं रुटीन, त्याचं समाधान मला वाटतं. आणि माझा जो स्वयंपाक आहे परिपूर्ण झाला तोही बरोबर 8:30 वाजता. आणि हे पापड छान मला वाटले, म्हणजे खूप कुरकुरीत देखील होते आणि ते पटकन फ्राय झाले आणि त्याच्यामध्ये जास्त ऑइल सोक केलं नाही, म्हणजे ऑइल जसं की पिलं नाही त्यांनी, छानपैकी त्यातलं ऑइल होतं ते निथळलं गेलं. आणि मला वाटतं की वन्स अ वाईल खायला काही हरकत नाही आहे, म्हणजे कधीतरी आपण डाळ भात वगैरे खातो आणि पापड वगैरे असं लोणचं. सो हा बेत अतिउत्तम, म्हणजे खूप छान असतो. सो हे खायला काही हरकत नाही म्हणून मी आणला, नेक्स्ट टाईम मी नक्की घेऊन येईल. सो फायनली माझा नैवेद्य झाला होता, छानपैकी सुकी खीर केली होती, पिवळ्या बटाट्याची भाजी, डाळ भात, पुरी आणि पापड. हे माझं 8:30 वाजेपर्यंत, म्हणजे एक तासामध्ये नॉर्मली माझा स्वयंपाक होऊन जातो. त्या अगोदर मी देवाला साखरेचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवला आता आणि मी देवाला इथे माझं नैवेद्य अर्पण करून घेते. आणि आजचा दिवस एवढा लगबगीचा असला, दगदगीचा असला तरी एंड म्हणतो ना, खूप हॅपी आणि खरंच खूप पॉझिटिव्ह होऊन जातो, तसं माझं झालेलं होतं. खूप भारी वाटलं.
आणि दीपकला सुद्धा 9 वाजता जायचं होतं, त्याच्या आतमध्येच माझा स्वयंपाक पूर्ण झाला, माझी पूजा पूर्ण झाली आणि मी पण कामावरून थकून आली होती. पण देवाची जेव्हा पूजा केली, देवाचं सगळं मी करत असताना माझ्या वेगळीच एनर्जी निर्माण झाली आणि खरंच खूप भारी वाटलं. जेव्हा आपण असं मनापासून करतो, श्रद्धेने करतो, तर सगळ्या गोष्टी देवी आपसूक करून घेते आणि खरंच खूप भारी वाटतं. कुठलंही रिझन न देता की बाबा मी आता कामावरून आली तर कसं करू. बघू शकता छान मांडणी केलेली आहे, छान देवाला नैवेद्य झालेला आहे आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. आणि त्या आयांशी गडबड बघा, त्याला सेल्फी स्टिक हवी असती. मी फक्त 2 मिनटं बसले, म्हटले आता माझ्याकडे पुढे कंटिन्यू काही करायची ताकद नव्हती, कारण आयांशला पण आता भरवायचं होतं. तेवढाच पसारा डबल होता किचनमध्ये, पण 9 वाजता पाणी येणार होतं. सो लागोपाठ गोष्टी घडणार होत्या, त्याच्यामुळे मी इथे 5 ते 10 मिनटं निवांत बसले. दीपक बोला बस, जास्त लगबग करू नकोस, राहिलं तर सकाळी कर, सकाळी पाणी येईल, एवढं काही करायची गरज नाही. पण मला किचनमध्ये असं घाण ठेवायला अजिबात आवडत नाही, जेवढं होईल का होईना मला भांडी मात्र म्हणजे किचनमधून निघतात.
हो, आता बऱ्यापैकी माझं आवरलंय आणि आता पुढे पुढे जेवायचं आहे, उपवास सोडायचा आहे. मस्त देवीला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता अजिबात नाही आहे माझं पुढे काही शूट करायचं. अयांश काम यार. तर छान गेला आज माझा दुसरा गुरुवार होता. तर आता चौथा की पाचवा गुरुवार, अजून नवीन कॅलेंडर मी बघितलेलं आहे कसं मॅनेज होतं आहे पुढे. सो आता व्हिडिओ पण इथेच एंड करते आणि एक छान सकाळी, हां बाळा थांब, वेट वेट वेट, छान एक व्हिडिओ बनवणार होती बट पॉसिबल नाही झाला आहे. खूप छान गोष्ट माझ्या आई म्हणजे खूप छान असं मी ज्याचा वाट बघत होती. हां बाळा ये ये चल.
हो.
सो तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी उद्या शेअर करेन.
का पाहिजे?
हां
हां,
हां बसली, अजून काय पाहिजे? बस ना बस ना म्हणजे बसली आहे.
बसली ना मम्मा, हे का बसली ना मम्मा.
चला आता सगळं आवरायचं बाकी आहे, जेवून घेतो.
काय तुला खायचं आहे?
I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज, हां ये ये.
हे इथे इथे आहे बाबा.
होप सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या छान एक व्हिडिओ येईल. छान मी पण खूप वर्षापासून वाट बघत होते आणि खूप माझे जे शुभेच्छुक आहेत त्यांनासुद्धा माझ्या म्हणजे खूप साऱ्या ब्लेसिंग्स होत्या माझ्यासाठी. एवढ्या वर्षानंतर खूप छान गोष्ट पॉझिटिव्ह घडली तर तुमच्यासोबत शेअर करायची आहे. हे सगळं पॉसिबल तुमच्यामुळे झालेलं आहे. आणि आता व्हिडिओ पण इथे सेंड करते, पुढे कंटिन्यू करायची म्हणजे ताकद नाही आहे, कारण एवढं सगळं नैवेद्य करून ऑफिसवरून आल्यावर नंतर करायचं म्हणजे मला अजिबात त्राण उरलेला नाही आहे. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय बाय करा Yansh, bye bye. Jaydeep bye bye, चला बाय बाय.